नमस्कार, मी rahul kulkarni. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि श्री devendra fadnavis यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर महाराष्ट्रातली राजकीय संस्कृती सुधारायची असं जे ते म्हटले होते त्याच्या विपरीत सगळ्या गोष्टी घडताना दिसतात. बरं, ते स्वतः गृहमंत्री आहे, मुख्यमंत्री तर ते आहेतच, त्यामुळे त्यांची नैतिक जबाबदारी ही आहे की त्यांच्या पक्षातला एक आमदार आणि त्या पक्षाचे आमदाराचे समर्थक हे विधिमंडळाच्या परिसरामध्ये येऊन गुंडागर्दी करत असतील आणि समोरच्या बाजून असलेले दुसरे विरोधी पक्षाचे आमदार आणि त्यांचे गुंडपुंड समर्थक हे जर विधिमंडळाच्या परिसरामध्ये येऊन अशा पद्धतीनं हाणामारी करत असतील तर याची पहिली जबाबदारी ही devendra fadnavis यांची आहे. कारण त्यांनी असं म्हटलं होतं की महाराष्ट्राची बिघडलेली संस्कृती मला दुरुस्त करायची आहे. ते तर अजिबात कुठेही होताना दिसत नाही. उलट त्यांच्या पक्षामध्ये जे गणंग आलेले आहेत त्यामुळं महाराष्ट्राची राजकीय संस्कृती लयाला जाताना दिसते आहे. अर्थात कुणी असं म्हणेल की आज विधिमंडळामध्ये जे घडलं त्याची पार्श्वभूमी काही आज नाहीये, त्याची अनेक दिवसापासून सुरुवात झालेली आहे. बघा, जितेंद्र आव्हाड किंवा गोपीचंद पडळकर ह्या दोघांचाही चेहरा सर्वसाधारणपणे महाराष्ट्राच्या समोर आल्यानंतर काय दिसतं, तर दोघंही आक्रमक आहेत, दोघंही आपल्या भाषेला बिलकुल सैल सोडतात. अनेक वेळेला त्यांची भाषा आणि देहबोली ही महाराष्ट्राला असं वाटतं की अरे हे महाराष्ट्राचे लोकप्रतिनिधी आहेत की जे ज्या पद्धतीचं वर्तन करतात. आता जितेंद्र आव्हाड यांच्याबद्दल त्यांचा दीर्घकाळ, कारण ते एका कॉर्पोरेटमध्ये सर्व्हिसला होते, नंतर ते शरद पवारांच्या खूप निकटवर्तीय झाले आणि मग त्यांनी मुंब्र्यातली जी त्यांची जागा आहे ती वर्षानुवर्ष खुबीनं जिंकत आलेली आहे, ते मंत्री पण राहिलेले आहेत. पण जितेंद्र आव्हाड यांचा एकूणच सगळा वावर हा अधिक आक्रमक स्वरूपाचा, प्रसंगी वैचारिक बैठकीच्या निमित्तानं शेलक्या भाषेत केलेल्या टीकेचा आहे. पण त्याहून गोपीचंद पडळकर यांची प्रतिमा अत्यंत वेगळी आणि अशी आहे की त्यांना ठरवून दिलेला काहीतरी टास्क आहे. तो टास्क असा आहे की ते पवार कुटुंबियाविषयी अश्लाघ्य भाषेमध्ये सातत्यानं बोलत राहतात. त्यांना ठरवून दिलेला अजेंडा आधी श्री ajit pawar यांच्या विरोधामधल्या अ, भाषेचा होता, तो त्यांनी इमान इतबारे पार पाडला. ते अत्यंत कठोरपणे ajit pawar यांच्याविषयी शब्द वापरत राहिले. अगदी सत्तेमध्ये ajit pawar महायुतीत आल्यानंतर सुद्धा एक दोन प्रसंगामध्ये त्यांनी अजित पवारांच्या बद्दल अशीच भाषा वापरली होती. आणि आता तर कहरच झाला, म्हणजे त्यांनी तीन चार दिवसापूर्वी पुण्यामध्ये ज्या घटनेशी शरद पवार आणि त्या कुटुंबियांचा काही संबंध नाहीये, त्यांच्या कुटुंबातल्या नातेसंबंधाबरोबर अजिबात गरज नसताना अश्लाघ्य पद्धतीची टिप्पणी केली. आणि ही टिप्पणी एकदा नाही, दोनदा नाही, अशी कित्येक वेळेला झालेली आहे. आणि दिसतंय काय, तर आज विधिमंडळामध्ये काल तो प्रसंग घडला. कालच्या प्रसंगात असं घडलं असं म्हणतात की जितेंद्र आव्हाड कुणाशी तरी बोलत उभारले होते. अर्थात हे पूर्ण तपासांती जे घडेल आणि दिसेल त्यानंतरची गोष्ट आहे, पण आता फेस व्हॅल्यूवरती आपण बोलूया. घडले काय, तर जितेंद्र आव्हाड कुठेतरी बोलत उभारले होते, त्यावेळेला एक गाडी वेगात आली आणि त्या वेगात आलेल्या गाडीतनं गोपीचंद पडळकर खाली उतरले. ते विधान परिषदेचे सदस्य होते, नंतर आता ते थेट जनतेतनं निवडून आले. त्यांच्या गाडीचा दरवाजा हा जितेंद्र आव्हाड यांना लागला आणि तेव्हाचाच तो अर्वाच्य भाषेतल्या शिवीगाळीचा आणि धमकीचा व्हिडिओ महाराष्ट्रानं बघितला होता. आणि कालच मी हा व्हिडिओ केला होता, तो महाराष्ट्राने लाखोच्या संख्येनं बघितला की महाराष्ट्र हा चुकीच्या दिशेनं चाललेला आहे. जे काही घडतं आहे जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकरमध्ये त्याचे पडसाद हे गावगुंडांनी आणि गाव पातळीवरच्या कमी शिकलेल्या, कमी अनुभव असलेल्या कार्यकर्त्यापेक्षा काहीही वेगळं नाहीये. आज पुन्हा त्याच घटनेचे पडसाद उमटले. नितीन देशमुख, ज्यांच्याशी मी अधूनमधून संपर्कात असतो, ते आता जितेंद्र आव्हाड यांचे जुने जाणते कार्यकर्ते आहेत. मध्ये जेव्हा शरद पवार विरुद्ध ajit pawar असा संघर्ष उभा राहिला होता, त्यावेळेला नितीननी अजित पवारांचे काय झेंडे पुतळे जाळले होते आणि तेव्हापासून नितीन हा तसा अजित पवारांना अप्रिय असलेला कार्यकर्ता. आता असं दिसतं आहे की नितीन देशमुख आणि गोपीचंद पडळकर किंवा जितेंद्र आव्हाड यांचे कार्यकर्ते आणि गोपीचंद पडळकर यांचे कार्यकर्ते यांच्यात विधिमंडळाच्या प्रांगणात, मी अनेक वेळेला गेलेलो आहे विधिमंडळामध्ये, जे गेलेले आहेत त्यांना सांगायची गरज नाही, पण जिथे तुम्ही विधिमंडळाच्या आतमध्ये जाता तिथे एक लॉबी आहे, त्या लॉबीमध्ये दिसतंय सीसीटीव्ही फुटेजमध्ये की घनघोर अशी दोन कार्यकर्त्यांमध्ये लढाई झाली. कुठे? राज्याच्या मर्यादेमध्ये जे सर्वोच्च ठिकाण आहे त्या ठिकाणात झालेली ही हाणामारी आहे. ती दीर्घकाळ चालली आहे. म्हणजे एकमेकांना गचांड्या देणं, आता जितेंद्र आव्हाड म्हणाले तसं त्यांना अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केली गेली आणि नंतर मारहाण झाली वगैरे, आणि त्यानंतर मग हे कार्यकर्ते तिथून निघून गेले. किती प्रश्न उपस्थित राहतात बघा. सहजासहजी विधिमंडळाच्या प्रांगणामध्ये कोणालाही प्रवेश मिळत नाही. म्हणजे ॲज अ जर्नलिस्ट म्हणून, पत्रकार म्हणून सुद्धा मला माझे पुरावे द्यावे लागतात. त्या पुराव्यावर आधारित राहून मग माहिती आणि जनसंपर्क विभाग आणि सचिवालय मंत्री विधिमंडळाचं ते पासेस इश्यू करतं, किंवा एरवी सुद्धा कार्यकर्त्यांना प्रवेश मिळवायचा असेल तर बरंच यत्न करावे लागतात, वरून फोनाफोनी होते वगैरे वगैरे. आत्ता काय आहे तर इथे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणामध्ये आले आणि आलेल्या कार्यकर्त्यांच्या समोरच हे दोघं जण होते, म्हणजे जितेंद्र आव्हाड आणि पडळकर, खोत पण दिसतात त्या व्हिडिओमध्ये आता. आणि मग तिथे जबरदस्त अशी धुमश्चक्री झाली आणि हाणामारीच झाली. म्हणजे अलीकडचा विधिमंडळातला जो काही बाका प्रसंग वेळोवेळी एकमेकांना अर्वाच्य भाषेमध्ये, म्हणजे आता शंभूराज देसाई, अनिल परब अर्वाच्य भाषेमध्ये शिवेगाळ केली त्यांनी. त्याच्यानंतर काल पुन्हा दिसतं असं आहे की राणे कुटुंबाचे सदस्य आणि उद्धव ठाकरे यांचे चिरंजीव यांच्यातलाही संघर्ष कोणत्याही क्षणाला अशा पातळीवरती जाऊ शकतो. तर हा भाषेपर्यंत असलेला सगळा आत्तापर्यंतचा भाव हा आता गुद्दागुर्ती गुद्दागुद्दीवर आला आणि हे असंच चालू राहिलं तर हे एकमेकांना कपडे फाडेपर्यंत फाडतील अशी दाट शक्यता मला वाटते. कारण ते आता महाराष्ट्राचं राजकारण हे वैयक्तिक पातळीवरती गेलेलं आहे. तिथे कुणालाही कोणाच्याही वैचारिक गोष्टीबद्दल काहीच चाड राहिलेली नाहीये आणि त्यामुळे हे सगळं सुरू आहे. पार्टी विथ डिफरन्स पण तिथंच आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पण तिथंच आहे. असलीच तर काँग्रेस पक्षवाल्यांनी अजून तरी स्वतःची अब्रू घालून घेतलेली नाहीये. शिवसेनेचे दोन्ही शिवसेनेचे लोकप्रतिनिधी थोड्या बहुत प्रमाणात असेच आहेत. त्यामुळे बाजूला कोणाला करायचा हा खरा प्रश्न आहे. पण ह्या सगळ्याची जबाबदारी आता, कारण ह्याच्यावरती बऱ्याच प्रतिक्रिया आल्यात, पडळकरांनी दिलगिरी व्यक्त केली, हे अजून त्यातलं त्यात शहाणपण असं म्हणूया आपण. पण काँग्रेस पक्षाचे नेते असतील, नाना पटोले असतील, हर्षवर्धन सपकाळ असतील, तिकडे जयंत पाटील असतील, या सगळ्यांनी घडलेल्या घटनेचा निषेध व्यक्त केला आहे. सत्ताधारी घटक पक्षाकडनं पण तो निषेध व्यक्त झालेला आहे. खुद्द मुख्यमंत्री म्हणतायत की जे घडलं ते अयोग्य आहे, आम्ही त्याचे सीसीटीव्ही फुटेज पाहू आणि नंतर योग्य ती कारवाई करू. इथे खरं devendra fadnavis यांच्या बोलण्यातली आणि कृतीतली गोष्ट खरोखर घडणं अपेक्षित आहे. अन्यथा त्यांची पण इतर नेत्यासारखीच तुलना केली जाईल की एक नेता की जो बोलतो वेगळं आणि करतो वेगळं. तुम्ही जर असं म्हणाला आहात की महाराष्ट्रातली राजकीय संस्कृती बिघडलेली आहे, ती मला दुरुस्त करायची आहे, तर तुमच्या आजूबाजूला आता त्यांची नावं पण घ्यायची गरज नाही, एवढी महाराष्ट्राला माहिती की हे लोक तुमच्या आजूबाजूला असतात कसे. म्हणजे पडळकरांची भाषा ही इतकी खालच्या दर्जाची झालेली आहे, ह्याबद्दल तुम्हाला काहीच वाटत नाही. किंवा दुसरे मंत्री नितेश राणे हे ज्या पद्धतीनं भाव व्यक्त करतात त्याबद्दल तुम्हाला काही बोलायचं नसतं. तर हे जे सगळे असे प्रसंग आहेत आणि या प्रसंगाच्या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये जो चुकीचा पायंडा पडलेला आहे त्याची पहिली जबाबदारी ही devendra fadnavis यांची आहे. कारण त्यांना हे माहिती आहे की महाराष्ट्रातली राजकीय संस्कृती बिघडली, ते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी पुढाकार घ्यायला हवा. आणि असं दिसतंय उलटं की भाजपामध्ये सगळे गणंग येत आहेत, गावगुंड येत आहेत आणि त्या गावगुंडांना विना सायास प्रवेश मिळतो आहे. काय संदेश जातोय महाराष्ट्रामध्ये, याबद्दल ना कुणाला खंत आहे ना खेद आहे. अशाच पद्धतीनं महाराष्ट्राचं राजकारण चालू राहिलं तर महाराष्ट्राची वाटचाल ही देशातल्या सर्वाधिक असुरक्षित, भ्रष्ट, आता तर हनी ट्रॅपच्याही बातम्या आल्यात, त्याही पातळीवरती पोचलेलं आणि महाराष्ट्रातल्या सर्वसाधारण जनसामान्य मंडळींना असं वाटणारं राज्य की हे राज्य आपलं नाही, ह्या पातळीपर्यंत महाराष्ट्र जाऊन पोचेल. नव्हे, तो पोचलाच आहे. आणि ह्याची सर्वस्वी जबाबदारी हे सर्वपक्षीय महत्वाच्या नेत्यांची आहे. I hope की त्यांना कधीतरी यातलं शहाणपण सुचेल. थांबूया आपण इथे.